माझी शाळा माझे उपक्रम. चित्रावरून म्हणी ओळखणे. हंडीभर रस्सा त्यात एकच मासा. नमनाला घडाभर तेल. आधी पोटोबा मग विठोबा. तेल गेले तूप गेले हाती धुपाटणे आले. गुळाला मुंग्या फार. पी हळद आणि हो गोरी. असतील शिते तर जमतील भुते. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. वड्याचं तेल वांग्यावर. शीतावरून भाताची परीक्षा. घरोघरी मातीच्या चुली. दुधात मिठाचा खडा. खाईल तर तुपाशी, नाहीतर उपाशी. गाढवाला गुळाची चव काय? वासरात लंगडी गाय शहाणी. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. देवाची करणी नारळात पाणी. हत्ती गेलं नि शेपूट राहिलं. कावळा बसायला आणि फांदी तुटायला. कोल्ह्याला द्राक्षे आंबट. गोगलगाय नि पोटात पाय. बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात. उंदराला मांजर साक्ष. पालथ्या घड्यावर पाणी.
दुष्काळात 13वा महिना. आंधळं दळतंय नि कुत्रं पीठ खातंय. सर्व एकाच माळेचे मणी. जे पेराल ते उगवेल. मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? थेंबे थेंबे तळे साचे.